नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. तर आज आहे एक जानेवारी आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर हा आहे मित्रांनो सोलापूर हायवेवरून जाणारा फुरसुंगी गावाकडे रस्ता आणि इथून एक किलोमीटर आतमध्ये ही आहे हरे कृष्ण नर्सरी, जी आहे प्लॅन्ट आणि नर्सरी सप्लाय करण्यासाठीची. तर बघा इथं असं छानपैकी अशी वेगवेगळी झाडं लावलेली आहेत आणि ही झाडं सेलसाठी आहेत. कमीत कमी तीन चार फुटापासून पुढे असणारी झाडं या नर्सरीमध्ये तुम्हाला मिळतील. तर बघा इथं असं छानपैकी ही झाडं लावलेली होती आणि मी आल्यानंतर इथं बघा एक तुम्हाला असं छानपैकी देवाचं दर्शन घडवतो. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तर तुम्हाला तो देवाचं दर्शन घेऊन खूप छान वाटेल, मलाही खूप छान वाटलं. तर बघा इथं आहेत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज. तर बघा हे तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कमेंट करून मला सांगा. तुकाराम महाराज म्हणायचे त्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे याच एक उक्तीप्रमाणे यांनी आपला हा बिझनेस सुरू केलेला आहे. तर बघा याचा हा छोटासा बिझनेस आहे पण मस्त आहे. इथं पपईचं झाड आलेलं आहे, झाड एकदम मस्त वाटलं. मनी प्लॅन होता, तर बघा इथं पण मनी प्लॅन आहे. असं छानपैकी सर्व वातावरण खूप मस्त होतं आणि झाडं देखील इथं खूप छान आहेत. कोणाला जर झाडं हवी असतील तर नक्की हरे कृष्ण नर्सरीशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचे डिटेल्स मी डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर बघा इथं मी आलो होतो व्हिजिटसाठी आणि इथं मी हा व्हिडिओ आपल्या व्ह्युअरसाठी शूट केलेला आहे. तर बघा इथं असे छान छान झाडं होते आणि हे झाडं मोठमोठ्या कंपन्यांमध्ये, ऑफिसेसमध्ये आणि गार्डनमध्ये वापरली जाणारी सर्व झाडे आहेत. तर ही सर्व झाडे तुम्हाला या नर्सरीमध्ये मिळू शकतात. हरे कृष्ण ही नर्सरी आहे आणि हे एक पैशाचं झाड आहे. बघा मला नाव आठवत नाही पण नक्की हे पैशाचं झाड आहे जे गार्डनमध्ये बरेच लोक खरेदी करतात. तर बघा असं छान असं वातावरण होतं, मोठी मोठी नारळाची झाडं दिसत होती आणि इथं छोटे छोटे प्लांटेशन केलेली झाडं देखील आहेत. तर बघा इथं असं छान आणि कोणालाही दोन तीन फुटापासून पुढे जर झाडं हवी असतील तर हरेकृष्ण नर्सरीशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचा नंबर मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो. आणि हा रोड आहे सोलापूर हायवेवरून मेन रोड येतो तो फुरसुंगी गावाकडे जाणारा रस्ता. तर या रस्त्यालाच ही एक नर्सरी आहे हरेकृष्ण नावाने. ही तुम्हाला लोकेशन देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर अशा रीतीने ही छान अशी नर्सरी मी पाहिलेली होती आणि आपल्या व्ह्युअर्ससाठी मी हा व्हिडिओ शूट केला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि असेच छोटे मोठे बिझनेसचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सपोर्ट करा. नवीन कोण चॅनलवर आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पुन्हा एकदा तुम्हाला तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वरांची मूर्ती दाखवतो. तर बघा, ही मला खूप आवडली. तुम्हाला आवडली का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि इथली झाडं पण खूप मस्त आहेत. तुम्हाला जर या यापैकी कुठलंही झाड हवं असेल तर तुम्ही हरे कृष्ण नर्सरीला कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण या नर्सरीमधील ही एक बिझनेस आयडिया मला दाखवायची होती म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर ही बिझनेस आयडिया देखील तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्योग एक्सप्लोरर ब्लॉग्स आपल्या या चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. आणि आपण या नवीन वर्षामध्ये एक संकल्प करत आहोत की यामध्ये आपल्या चॅनलवर फ्रीमध्ये बिझनेसचे प्रमोशन आपण करणार आहोत. ज्यांना कोणाला बिझनेसचे प्रमोशन करायचे असेल त्यांनी चॅनलच्या कमेंटमध्ये नक्की आपला नंबर किंवा इंटरेस्ट शेअर करा. इन माझ्या इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, त्या इंस्टाग्रामला जाऊन मला मेसेज करा. तुमची ॲड आपण फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलवर नक्की करूया. तर तुमच्या बिझनेसची ॲड करण्यासाठी मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला जो या नवीन वर्षाचा संकल्प आहे तो देखील पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला हेल्प करा आणि तुमची सपोर्ट करा. तर भेटूया असाच छोटे छोटे व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर आणि सपोर्ट.